राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. भीमशक्ती शिवशक्ती युती संपुष्टात, रामदास आठवले भाजपासोबत. पृथ्वीराज चव्हाण यांचा मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा नाकारला, काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारणार. जयललिता यांना चार वर्षाचा कारावास, जयललितांनी गमावलं मुख्यमंत्रीपद. नांदेड जिल्ह्यामध्ये चारशे एकावन्न जणांनी दाखल केले सहाशे शहात्तर अर्ज, शेवटच्या दिवशी दोनशे एकोणसाठ अर्ज दाखल. हौशा नवशांचे पीक उगवले. आता बातमीपत्र विस्ताराने. गेल्या पंचवीस वर्षाचा शिवसेना आणि भाजपाचा संसार मोडला असतानाच आता शिवशक्ती आणि भीमशक्तीची युती ही संपुष्टात आली आहे. राज्यात चार मंत्रिपद, तीन विधान परिषद आमदारपद आणि महामंडळ अध्यक्षपद, त्याचबरोबर सत्तेत आल्यास दहा टक्के हिस्सा या समझोत्यावर अखेर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने भाजपासोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. रिपाईचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी भाजपासोबत जात असल्याचं जाहीर केलं आहे. राज्याच्या राजकीय वर्तुळात मोठे स्फोट होत असताना तिकडे तामिळनाडूच्या राजकारणातही मोठा भूकंप झाला आहे. तामिळनाडूच्या मुख्यमंत्री जयललिता यांना बेहिशोबी मालमत्ता प्रकरणात तब्बल चार वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. त्याशिवाय त्यांना तब्बल शंभर कोटी रुपयाचा दंडही ठोठावण्यात आला आहे. बेंगलोरच्या विशेष न्यायालयाने त्यांना ही शिक्षा सुनावली. या शिक्षेमुळे जयललितांनी तामिळनाडूचं मुख्यमंत्रीपद गमावलं आहे. इतकंच नाही तर त्या पुढील दहा वर्षे निवडणूकही लढवू शकणार नाहीत. आघाडी सरकार अल्पमतात आल्यानंतर पृथ्वीराज चव्हाण यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. आज राज्यपाल विद्यासागर राव यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा स्वीकारला आहे. पण पर्यायी व्यवस्था होईपर्यंत पृथ्वीराज चव्हाण काळजीवाहू मुख्यमंत्री असतील. त्यामुळे तुर्तास राष्ट्रपती राजवट लागू होणार नाही. गेल्या पंधरा वर्षाची आघाडी राष्ट्रवादी काँग्रेसने तोडली. आघाडीशी काडीमोड घेतल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसने पक्षाचा पाठिंबा काढून घेतला. राष्ट्रवादी काँग्रेसने काँग्रेस पक्षाचा पाठिंबा काढून घेतला. एवढंच नाही तर सर्व मंत्र्यांनी आपल्या मंत्रिपदाचे राजीनामे देऊ केले आहेत. त्यामुळे सरकार अल्पमतात आलंय. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, सत्त्याण्णव चौसष्ट शून्य दोन बावीस नव्याण्णव.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मुंडा, नांदेड.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. या विधानसभेला राज्यातील सर्वच पक्षांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असल्याने मागील अनेक वर्षापासून निवडणूक लढविण्याची इच्छा बाळगणारे पक्षातील अनेक नेते खुश झालेले आहेत. निवडणूक लढवण्याचे मनसुबे आखणाऱ्या नेत्यांना ही निवडणूक पर्वणीच ठरली असून नांदेड जिल्ह्यातील चारशे एकावन्न जणांनी आतापर्यंत सहाशे शहात्तर अर्ज दाखल केलेले आहेत. आज शेवटच्या दिवशी दोनशे एकोणसाठ अर्ज दाखल झालेले आहेत. जिल्ह्यातील प्रमुख उमेदवार पुढील प्रमाणे: नांदेड दक्षिण भागामधील शिवसेनेकडून हेमंत पाटील, काँग्रेसकडून आमदार ओमप्रकाश पोकर्णा, राष्ट्रवादीकडून पांडुरंग काकडे, मनसेकडून प्रकाश मारावार तर भाजपाकडून दिलीप कंदकुर्ते यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. तर नांदेड उत्तरमधून काँग्रेसकडून डी पी सावंत यांना शिवसेनेचे मिलिंद देशमुख, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे डॉक्टर सुनील कदम, मनसेकडून दिलीप ठाकूर, भाजपाकडून सुधाकर पांढरे. लोहा कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये माजी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी मागच्या विधानसभेप्रमाणेच या विधानसभेला देखील राष्ट्रवादीचे आमदार शंकरअण्णा धोंडगे यांना आव्हान दिलेले आहे. त्यासोबत काँग्रेसकडून डॉक्टर श्याम तेलंग यांनीही आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून मनसेचे उपाध्यक्ष रोहिदास चव्हाण यांनीही आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर भाजपाकडून मुक्तेश्वर धोंडगे यांनी आज नामांकन पत्र दाखल केले. भोकर विधानसभा मतदारसंघातून माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती अमिता चव्हाण यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असून त्यांच्या विरोधामध्ये शिवसेनेचे बबन बारसे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर राष्ट्रवादीकडून धर्मराज देशमुख यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून भाजपाकडून डॉक्टर माधवराव पाटील किन्हईकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्याचसोबत मनसेचे माधव जाधव यांनीही उमेदवारी दाखल केलेली आहे. नायगाव विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून आमदार वसंतराव चव्हाण यांना माजी आमदार बापूसाहेब गोरठेकर यांनी राष्ट्रवादीकडून आव्हान दिलेले आहे. तर भाजपाकडून राजेश पवार यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मनसेकडून रवींद्र भिलवंडे तर शिवसेनेकडून माधव यलमडवाड यांनी अर्ज दाखल केलेले आहेत. हातगाव विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेकडून नियोजित नागेश पाटील आष्टीकर यांनी कालच आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. ते काँग्रेसचे आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या विरोधात निवडणूक लढत आहेत. तर राष्ट्रवादीकडून सरसमकर देशमुख, मनसेकडून सुरेश सारडा तर भाजपाकडून लता कदम यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. मुखेड विधानसभा मतदारसंघातून गोविंद राठोड यांना भाजपाची उमेदवारी मिळाली असून शिवसेनेकडून व्यंकट लोहबंदे तर काँग्रेसकडून आमदार हनुमान पाटील बेटमोगरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. मनसेचे यशवंत सुभेदार तर राष्ट्रवादी रामचंद्र कोल्हे यांनीही आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. देगलूर विधानसभा मतदारसंघातून माजी आमदार सुभाष साबणे यांनी शिवसेनेकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर काँग्रेसकडून आमदार रावसाहेब अंतापूरकर यांचा उमेदवारी अर्ज आहे. त्यांना राष्ट्रवादीकडून वाडेकर गुरुजी यांनी आव्हान दिलेले असून मनसेच्या पार्वतीबाई सूर्यवंशी यांचेही आव्हान आहे. त्यासोबत मारुती वाडेकर यांनी भाजपाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला असून तगडे उमेदवार भीमराव क्षीरसागर यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्धार केलेला आहे. किनवट विधानसभा मतदारसंघातून बी डी चव्हाण यांनी शिवसेनेकडून उमेदवारी दाखल केलेली असून काँग्रेसकडून आकाश जाधव यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर राष्ट्रवादीकडून आमदार प्रदीप नाईक यांची उमेदवारी आहे. मनसेचे धनलाल पवार यांनी त्यांना आव्हान दिले असून भाजपाकडून अशोक सूर्यवंशी यांनी उमेदवारी दाखल केलेली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. वाहनावर निवडणूक प्रचाराचा झेंडा लावणाऱ्या दोघांवर गुन्हे दाखल. उमरी येथील वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार करून बदनाम करण्याची धमकी दिल्याने तरुणीची आत्महत्या, तिघांवर गुन्हा दाखल. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. भीमशक्ती शिवशक्ती युती संपुष्टात, रामदास आठवले भाजपासोबत. पृथ्वीराज चव्हाण यांचा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा नाकारला, काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारणार. जयललिता यांना चार वर्षाचा कारावास, जयललितांनी गमावलं मुख्यमंत्रीपद. नांदेड जिल्ह्यामध्ये चारशे एकावन्न जणांनी दाखल केले सहाशे शहात्तर अर्ज, शेवटच्या दिवशी दोनशे एकोणसाठ अर्ज दाखल. हौशा नवशांचे पीक उगवले. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.